ने आ, आ, ना नाही सरकार असं मराठ्यावर अन्याय नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठींच्याबद्दल जा महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमचं हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतं आहे की आरक्षण असूनसुद्धा आणखी जास्तीचं मिळावं असूनसुद्धा जसं वरबाडा वाटतंय ते यावले तर त्याच्या छेडून तसं आम्ही वरबडत नाही आहे आमच्या हक्काचं आहे आमच्या नोंदी आहेत आमचा हैदराबादचं गॅज येते सातारा संस्थांचं आहे मराठा आणि मुंबई एके त्र्याऐंशी क्रमांकाला कशा नोंदीसुद्धा आहेत यांच्यासारखं यांच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनाचं त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागत पण सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविलाज आहे <Skushan> <Sarcast> बरोबर ना आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती काय म्हणते त्याला ती कारवाई करणार कारण जशा केसेस कर खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठीच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेला असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मराठवर नाही करणार त्या रद्द करू खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कशी असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमचंच जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना त्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रुळानुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा